shri swami samarth मित्रांनो, तुम्हालाही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवी किंवा तहान लागते का? मग सावध राहा, कारण ही सामान्य गोष्ट नाही. परमपूज्य महाराजांनी सांगितलेले हे रहस्य तुमची झोप हिरावून घेईल. असे कुटुंब कधीही प्रगती करू शकत नाही. कुटुंबात भांडणं होतात, घरात मुलं आजारी पडतात, मुलांचे लग्न होत नाही, लग्नात अडचणी येतात आणि जरी लग्न झाली तरी अपत्य होण्यासाठी समस्या उद्भवतात. जेव्हा आपल्या घरातील कुलदेवतांचे पूजन होत नाही किंवा आपले पितृ नाराज असतात तेव्हा या सर्व समस्या उद्भवतात. म्हणून अशा परिस्थितीत तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. यामागे काय रहस्य आहे? कुलदेवता तुम्हाला काय संकेत देत आहे? तुमच्याकडून कोणत्या चुका होत आहेत ते तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे तुम्ही सावध होणं गरजेचं आहे. शेवटी मित्रांनो, हे विश्व, हे ब्रह्मांड तुम्हाला काय सांगू इच्छिते? हे रहस्य काय आहे? तुम्हाला कोणता देव संकेत देत आहे? हे मोठ्या विनाशाचे लक्षण आहे की शुभ अर्थाचे लक्षण आहे की तुमच्यावर येणाऱ्या मोठ्या संकटाचे लक्षण आहे? आणि त्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तो अजिबात चुकवू नका. यातील गूढ रहस्य तुम्हाला समजून घेता येईल, कारण ही माहिती खूप महत्त्वाची आणि मौल्यवान आहे. आणि हा व्हिडिओ इतर लोकांसोबतसुद्धा शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना देखील याचा फायदा होईल. आणि हो, बघताना व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री swami samarth अवश्य लिहा. गोष्ट अशी आहे की सल्ला देणे आमचे काम आहे, आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, ही मात्र सर्वस्वी तुमची इच्छा आहे. जर तुम्ही यावर विश्वास ठेवला तर तुमचेच नुकसान होणार नाही, तुमची बोटं वाचतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची इच्छा आहे, तुम्ही स्वतः खूप सर्व काही जाणते आहात. म्हणून पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंत हा वेळ सामान्य वेळ नाही. या काळात विश्वातील अनेक अद्भुत शक्ती जसे की देव, देवी, भूत, आत्मे इत्यादी सक्रिय असतात आणि त्या सर्वांना मानवाकडून म्हणजेच आपल्याकडून सिग्नल मिळवायचे असतात. जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये काही चुका करतो तेव्हा देव आपल्याला सिग्नल देत असतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की आपण आयुष्यामध्ये ज्या चुका करत आहोत त्या भविष्यात करू नयेत. तसेच जर आपण काही चांगले करत राहिलो तर देव आपल्यावर प्रसन्न असतो. देव आपल्यावर प्रसन्न असल्यामुळे आपले पूर्वजही आपल्या कुटुंबातील कर्त्या पुरुषावर प्रसन्न असतात. म्हणून मित्रांनो, त्या आपल्याला सिग्नल देत असतात, ज्यामध्ये अनेक सिग्नल असतात. कधी कधी आपण रात्री उठतो तर कधी कधी आपल्याला पूर्वज स्वप्नामध्ये काही संकेत देत असतात. तर तुम्हीही पहाटे 3 ते 5 या वेळेत जागे होत असाल तर प्रिय भक्तांनो, देव असो किंवा आत्मा असो किंवा तुमचे पूर्वज तुम्हाला काही संकेत देऊ शकतात. जर तुम्ही पहाटे 1 ते 2 या वेळेत जागे होत असाल तर तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल, कारण पहाटे 1 ते 2 ही वेळ भूत पिशाचांची असते. या काळामध्ये सर्व नकारात्मक शक्ती आपल्या पृथ्वीवर देखील सक्रिय असतात. या शक्ती पृथ्वीवर इकडे तिकडे फिरत राहतात आणि जर तुम्हीही पहाटे 1 ते 2 या वेळेत जागे होत असाल तर घरामध्ये एखाद्या भूताची सावली असू शकते किंवा एखादा आत्मा तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुम्हाला काही सांगू इच्छित असेल तर अशा परिस्थितीत येणाऱ्या काळात तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. तुमच्या आयुष्यामध्ये काही मोठी आपत्ती येऊ शकते, तेव्हा तुम्ही सावध व्हायला हवे, कारण तुमच्या कुटुंबात मोठ्या समस्या येऊ शकतात, तुमची मुले धोक्यात येऊ शकतात, तुमचे काम बिघडू शकते. जर तुम्ही वेळेच्या अंतरामध्ये उठत असाल तर खूप सावधगिरी बाळगावी लागेल, कारण तुम्हाला काही विशेष यावर उपाय करता येतील. रात्री या वेळेच्या अंतराने जर तुम्ही जागे होत असाल तर ही सामान्य गोष्ट नाही, खूप रहस्यमय आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही या वेळेच्या अंतराने जागे व्हाल, म्हणजेच जेव्हा जेव्हा तुम्ही 1 ते 2च्या दरम्यान उठता तेव्हा तुम्हाला भगवान हनुमानजींचे ध्यान करावे लागेल आणि हा एक मंत्र जो आहे तो काळजीपूर्वक ऐका. ओम हम हनुमते नमः हा मंत्राचा जप करावा लागेल. भक्तांनो, जेव्हा तुम्ही या वेळेच्या अंतराने जागे व्हाल आणि नंतर हा मंत्र म्हणून तुम्हाला पुन्हा झोपावे लागेल, तेव्हा तेव्हा या मंत्राचा जप करा. तेव्हा तुम्हाला त्रास देणारे भूत आणि आत्मे जे तुमच्या घरामध्ये येऊ इच्छितात, तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करू इच्छितात, ते तुमच्यापासून दूर जातील. हनुमानजींचे जप केल्यामुळे हनुमानजी तुमचे रक्षण करतील. म्हणून प्रिय मित्रांनो, मला आशा आहे की मी काय म्हटले आहे ते तुम्हाला समजले असेल. आणि रात्री झोपताना तुमच्या डोक्याजवळ उशीखाली तुम्ही चाकू ठेवू शकता. जर तुम्ही पहाटे 2 ते 3 या दरम्यान जागे होत असाल तर ते देखील खूप मोठे लक्षण आहे. हे देखील खूप धोकादायक लक्षण आहे. जर तुम्ही तुमची झोप 2 ते 3 दरम्यान उघडत असेल तर तुम्हाला या वेळेच्या अंतराने खूप काळजी घ्यावी लागेल. जर तुमची झोप रात्रीच्या यावेळी उघडत असेल तर तुम्ही काहीतरी चुकीचे कार्य करत आहात. या चुकीच्या कार्य करण्यामुळे अशी झोप उघडत असते, तर ते कार्य थांबवणे गरजेचं आहे. प्रिय मित्रांनो, जर तुम्ही झोपेतून यावेळी उठत असाल तर तुम्ही चुकीचे कार्य करत आहात, ज्यामुळे तुमच्या पूर्वजांना खूप समस्या येत आहेत, तुमच्या पूर्वजांना खूप दुःख होत आहे, तुमच्या पूर्वजांना त्रास होत आहे. तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे की जर तुम्हाला हे संकेत समजले नाही तर तुमच्या आयुष्यात खूप मोठा विनाश होऊ शकतो. कारण जेव्हा जेव्हा आपले पूर्वज आपल्यावर रागवतात तेव्हा आपले संपूर्ण जीवनच बिघडते. आनंद, शांती एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातून सर्व काही हिरावून घेतली जाते. त्या व्यक्तीची संपत्ती देखील गमवावी लागते. प्रिय मित्रांनो, अशा व्यक्तीचे नातेसंबंधही तुटतात, त्यांचे निरोगी शरीरही आजारांनी वेढले जाते. त्यामुळे कुटुंबात दरी निर्माण होते, कुटुंब विस्कळीत होते, घर विकले जाते, दुकाने विकली जातात, नोकरी जाते, पत्नी आणि मुलं देखील सोडून जातात. अशा गोष्टी घडत असतात. म्हणून जर तुम्ही या वेळेच्या अंतराने पहाटे 2 ते 3 वाजण्याच्या दरम्यान जागे होत असाल तर तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल आणि काही उपाय करावे लागतील. हे महत्त्वपूर्ण उपाय केल्याने तुम्हाला कशाचीही भीती राहणार नाही. पहिला उपाय आहे की तुम्हाला कुत्र्याला भाकरी द्यावी लागेल किंवा मग माशांना पिठाचे गोळे खायला द्यावे लागतील, गोमातेला चारा द्यावा लागेल. हे कामं तुम्हाला सुरुवात करावी लागेल. मग तुमचा खराब झालेला राहू देखील बरा होईल. त्यासोबतच काही कारणास्तव पूर्वजांना होणारा त्रासही दूर होईल. या समस्या दूर होतील, तुमचे पूर्वज मुक्त होतील, तुमचे पूर्वज आनंदी होतील, तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा सर्व काही चांगले होऊ लागेल. म्हणून हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. मित्रांनो, आता पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही पहाटे 3 ते 4 या दरम्यान उठत असाल, हो, जर तुम्ही 3 ते 4 या दरम्यान उठत असाल तर तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. प्रिय मित्रांनो, भक्तांनो, हा काळ खूप धोकादायक आहे. जेव्हा आपल्या घरातील कुलदेवता नेहमी आपल्यावर रागवते, जेव्हा आपल्या घरातील देवता, आपली कुलदेवता कोण आहे, हे कुलदेवता कोण आहे हे देखील बऱ्याच जणांना माहीत नसते आणि त्यामुळे कुलदेवतेची सेवा होत नाही. कुलदेवता काही लोकांमध्ये सर्पदेवता देखील असतात. जेव्हा जेव्हा ह्या देवता आपल्यावर रागवतात तेव्हा तेव्हा ते आपल्याला एक संकेत देतात, तुम्ही काहीतरी चुकीचे कार्य करत आहात, आता तुम्ही चुकी करणे थांबवावे. भक्तांनो, ते सोडा. असे बरेच लोक आहेत ज्यांना त्यांच्या घरातील कुलदेवतांची आठवण राहत नाही. असे बरेच लोक आहेत ज्यांना घरातील कुलदेवतांची पूजा देखील करता येत नाही. तेव्हा कुलदेवता रागवतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अशा समस्या, कटकटी उद्भवू लागतात. ज्या घरामध्ये कुलदेवता रागवतात त्या घरातील कोणीही कधीही प्रगती करू शकत नाही.
मित्रांनो, जर तुम्ही पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान जागे होत असाल तर तुमची कुलदेवता तुम्हाला संकेत देत आहे की तुम्हाला आता काळजी घ्यावी लागेल आणि तुम्हाला कोणत्या देवतांची पूजा करायला सुरुवात करावी लागेल. म्हणून पहाटे 3 ते 4 या वेळेत तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल की पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील कुलदेवतांची पूजा मनोभावे करावी लागेल. त्यांना धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा लागेल. प्रिय मित्रांनो, आता पुढची गोष्ट आहे ती अशी की जर तुम्हाला पहाटे 4 ते 5 वाजेपर्यंतची जी वेळ असते त्यावेळी लघवी करण्याच्या गरजेमुळे असो किंवा तहान लागल्यामुळे असो, जर अचानक जाग येत असेल तर देव तुम्हाला संकेत देत आहे. विश्वातील ब्रह्मांड तुम्हाला संकेत देत असतो की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रगती करणार आहात. तुमचा शुभ काळ रात्रीपासून सुरू होतो. म्हणजेच जेव्हा आपण पहाटे 4 ते 5च्या दरम्यान उठतो तेव्हा आपला देव परमेश्वर आपल्यावर प्रसन्न असतो. भक्तांनो, विश्वाची सर्व शक्ती आपल्यावर प्रसन्न असते तेव्हाच आपण आपल्या झोपेतून जागे होतो. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही पहाटे 4 ते 5च्या दरम्यान उठता तेव्हा तेव्हा त्यावेळी तुम्हाला देवांचे देव महादेव यांचे स्मरण करावे लागेल आणि ओम नमः शिवाय या पवित्र मंत्राचा जप करावा लागेल आणि नंतर पुन्हा झोपी जावे लागते. प्रिय भक्तांनो, हा काळ खूप पवित्र आहे, हा ब्रह्ममुहूर्त आहे. भक्तांनो, जर तुम्ही यावेळी जागे होत असाल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमचा चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. देव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे. देव तुम्ही केलेल्या कामावर प्रसन्न आहे. म्हणूनच हे काही जे संकेत आहेत ते समजून घेणं फार गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाचे आहेत. आता काही स्वप्न असतात जे भक्तांना देव स्वप्नातही काही संकेत देतो आणि भूत आणि आत्मे देखील असतात, त्यांचे संकेत देखील ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. या संकेतांना ओळखून आपण आपल्या आयुष्यात येणारे दुःख टाळू शकतो. आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या समस्यांना दूर करू शकतो. म्हणून स्वप्नातही आपल्याला काही संकेत मिळतात. जर तुम्हाला स्वप्नात साप दिसला तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वप्नामध्ये साप दिसत असेल तर खूप काळजी घेतली पाहिजे, कारण स्वप्नामध्ये साप दिसणे हे शुभ लक्षण नाही, ते अत्यंत अशुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात साप दिसला तर याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठे संकट येऊ शकते. म्हणून जर तुमच्या घराभोवती कोणत्याही सर्पदेवतांचे मंदिर असेल तर तुम्ही तिथे जा आणि सर्पदेवतेला नारळ अर्पण करा, थोडेसे दूधही अर्पण करा.
प्रिय भक्तांनो, हा उपाय तुम्ही जरूर करून पहा. तुम्हाला स्वप्नामध्ये लहान मुलं दिसली किंवा मग स्वप्नामध्ये तुम्हाला लहान मुलगी दिसली तर ते खूप चांगले मानले जाते. हे शुभाचे लक्षण मानले जाते, कारण येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्यामध्ये खूप आनंद येणार आहे असा त्याचा संकेत असतो. मुलांचा निरागस चेहरा तुम्हाला आनंद येण्याचे संकेत देत असतो, त्यामुळे तुमचा काळ बदलणार आहे हे मात्र नक्की. तुमच्या जीवनातील समस्यांचा अंत होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये सर्वत्र आनंदी आनंद होणार आहे. आणि जर तुम्ही स्वप्नामध्ये उंचावरून खाली पडत असाल तर स्वप्नामध्ये उंचावरून खाली पडणे म्हणजे स्वप्नामध्ये वरून खाली पडणे सत्यातील जीवनात यशाचे उंच शिखर गाठणे होय. जर तुम्ही तुमच्या स्वप्नामध्ये वरून खाली पडत असाल तर सत्यातील जीवनात यशाचे उंच शिखर गाठणार आहात, खूप उंच भरारी घेणार आहात. येणारा काळ तुमच्या प्रगतीचा असणार आहे. तुमची अडलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत आणि इथून पुढे आनंदाचे आणि सुखाचे दिवस चालू होणार आहेत. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरीच काही माहिती पाहिली आहे. जर तुम्हाला ही माहिती चांगली समजली असेल तर तुमच्या जीवनाला चांगली दिशा देणे तुमच्यासाठी खूप सोपे होईल. आणि म्हणूनच मित्रांनो, ही सर्व माहिती जनतेला लक्षात ठेवून दिली जात आहे. तुमची श्रद्धा आणि श्रद्धेवर ज्योतिष आणि धर्माचे उपाय तसेच सल्ला तुम्ही यावर वापरून पहा. या व्हिडिओ मागचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद.